नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर पवार. मी डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना मित्रांनो, नंबर 1 टिप्समध्ये हा कारल्याचा व्हिडिओ देण्याचा एक प्रयत्न आहे. जी काही आमच्या शेतकरी मित्रांनी 2-3 मित्रांनी आम्हाला कमेंट केलेली होती की सर कारल्या संदर्भात एखादा व्हिडिओ दिला तर खूप चांगलं होईल. त्यांच्याच विनंतीला मान देऊन मित्रांनो हा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओचा विषय जर लक्षात घेतला मित्रांनो, आपल्या कारले प्लॉटमध्ये मादी कळींची संख्या वाढवून 100% सेटिंग करून सगळ्यात जास्त उत्पादन आपण कसं घेऊ शकतो या संदर्भात आपण बोलणार आहोत. मित्रांनो, फक्त माळी कळीची संख्या वाढवून उपयोग नाही, तर ती कळीकूज होऊ नये, कळी पिवळी पडू नये, त्याच्यानंतर फळाचा आकार, फळाची साईज आपल्याला जी बाजारामध्ये चालणार आहे तशी मिळवायची असेल तर त्यासाठी योग्य असं अन्नद्रव्य पण महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर या संदर्भात डॉक्टर साहेब आपल्याला माहिती देणारच आहेत. आपल्यासोबत शेतकरी मित्र आहेत, त्यांचा प्लॉट सुरू होण्याच्या अगोदर पण आपण एक व्हिडिओ दिला होता.
हो, दिला होता ना.
ओके दादा, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा बरं.
नाव सोपान बाळासाहेब भवर, गाव गुराळे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. Mobile number 9637438171.
Mobile number. अच्छा, आता हा 5 एकरचा आपला टेबल पेस आहे, 3 एकरचा आहे.
3 एकर.
तर आत्तापर्यंत किती तोडे झाले आणि किती कॅरेटचं उत्पादन निघालं आहे
2200 2250 झाड्या होत आल्या.
आत्तापर्यंत?
हो.
प्लॉट कधी चालू झाला होता आपला?
प्लॉट 1 जूनची लागवड आहे, म्हणजे प्लॉट चालू होऊन 1.5 एक महिना झाला.
आणि आता खोडा झाल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटतंय का खोडा झाला आहे का नाही झालेला आहे?
नाही, लगेच खोडायला येतं ती मागून.
कंटिन्यू चालू आहे, सायकल चालू आहे कंटिन्यू.
कंटिन्यू चालू. हा हा.
मी इथं बघतोय, इथं 15-20 लेबर तर तोडायलाच आहे.
हां,
त्या बाजूला ट्रॅक्टर उभा आहे, 15-20 लेबर तोडायला आहे. जे रोजचा तोडा चालू असेल तुमचा.
हो, चालेल.
जे एकंदरीत आपण मी जे तुम्हाला बोललो होतो की 3 एकर मध्ये प्लॉट सुरू व्हायच्या कंडिशनला आम्ही आलो होतो तेव्हा पहिला व्हिडिओ दिला होता. बाजारभाव काहीही राहो, पण तुम्हाला या 3 एकर मध्ये 5-5,500 कॅरेट काढून देईल. आणि ते वाटतं का तुम्हाला पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये राहिलेले 2500 कॅरेट किंवा 2600 कॅरेट बाकी ते मिळतील?
होय हो, मग मिळून जाते 100%, 100%.
मिळतील ना? आज किती कॅरेटचा तोडा असेल कदाचित?
आज 120 130 कॅरेट निघतील.
म्हणजे 2200 झाले, 2300 क्रॉस करतोय आपण.
हां, 2300.
मालाची किपिंग क्वालिटी पण चांगली आहे. आणि महत्वाचा विषय मित्रांनो, नंबर 1 टिप्स मध्ये कारले पिकात मादी कळीची संख्या वाढवताना आपल्याला भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन आपण काय ठेवलं पाहिजे. खास करून काही शेतकरी मित्रांच्या मला काही फोन आले की आम्ही खाली त्या ठिकाणी डॉगरीची लागवड केलेली आहे, जसं तुम्ही केलेली आहे, मग आता आपल्याला ग्राफ्टिंग करायची आहे आणि मग कारलेला जे अन्नद्रव्य व्यवस्थापन डॉक्टर किसानच्या माध्यमातून येतं ते दिलं गेलं पाहिजे का?
हो, बरोबर.
तर मित्रांनो, त्या ठिकाणी फक्त ग्राफ्टिंगच्या 3 दिवस अगोदर कुठलंही अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं नाही, जरी कारलेला दिला असेल तरी.
आणि त्यानंतर जसंही ग्राफ्टिंग फुटून येतं 10व्या 11व्या 12व्या दिवशी, त्याच्या अगोदर 2 दिवस म्हणजे ग्राफ्टिंग पासून 10 दिवस अन्नद्रव्य व्यवस्थापन बंद करायचंय. त्यानंतर कारल्याला आलेलं अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला ग्राफ्टिंगसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी या 10-12 दिवसामध्ये फवारणीचं नियोजन मात्र तुम्हाला बंद करायचं नाही. मादी कळीची संख्या वाढवायची आहे. जिथं ग्राफ्टिंग नाहीये, जिथं डॉगरीज लावलेलं नाही, त्या कारले उत्पादकांसाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना कळ्यांची संख्या वाढवत असताना एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 gram boron. आणि जिथं ग्राफ्टिंग करायचंय पुढच्या 5-6 दिवसात असेल, 8-10 दिवसात असेल, 10 दिवसात असेल तर हे ऍप्लिकेशन देऊन घ्या. 3 ते 4 दिवस अगोदर कुठलंही अन्नद्रव्य व्यवस्थापन ग्राफ्टिंगच्या प्लॉटमध्ये कारले असतील तर देऊ नका. वरतून कळ्यांची मादी कळीची संख्या वाढवण्यासाठी तुम्हाला एक फॉर्म्युला दिला होता, आठवण आहे का?
गूळ, ताक आणि आपलं हे दालचिनी पावडर होती आणि झिंक होतं.
दालचिनी पावडर. काय फरक जाणवला तुम्हाला?
मादी कळीची संख्या वाढते, सेटिंग पण वाढते.
वाढते ना?
हो, ॲव्हरेजला फरक पडतो.
तर मित्रांनो, मादी कळीची संख्या वाढवण्यासाठी पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 gram boron. आणि त्यानंतर ही जे काही मादी कळीची संख्या वाढवायची तुम्हाला, त्यासाठी 200 लिटर पाण्याला ताक 2 ते 3 लिटर, गूळ 2 किलो, दालचिनी पावडर फक्त आणि फक्त 50 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम. एका शेतकऱ्याने मला सांगितलं की सर तुम्ही फास्ट बोलताय, मी झिंक ऐवजी हिंग घेतला. परत एकदा सांगतो, झिंक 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 झिंक, हिंग घ्यायचा नाहीये. ताक घ्यायचं, गूळ घ्यायचा, दालचिनी पावडर आणि झिंक 100 ग्रॅम, दालचिनी पावडर 50 ग्रॅम, ताक 2 ते 3 लिटर, गूळ 2 किलो. ही मादी कळीची संख्या वाढवण्यासाठी. आणि त्यानंतर या वातावरणामध्ये ज्या वेळेस आर्द्रता वाढते, ह्युमिडिटी ज्या वेळेस वाढते, वातावरणामध्ये उष्णता वाढायला सुरुवात होईल, वळवाचा पाऊस पुढच्या काही दिवसात अवकाळी पाऊस येईल. अशा वेळेस डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डू याचं एकत्रित संक्रमण होण्यासाठी वातावरण पोषक असताना आपल्याला कळी पिवळी पडू द्यायची नाही, पानं पिवळे पडू द्यायचे नाही, पानावर डावणी मिल्डू पावडरी मिल्डू येऊ द्यायचा नाही. त्याच्यासाठी एकच स्प्रे काय करू शकतो, त्यासाठी 200 लिटर पाण्यामधून डावणी किंग 500 मिली, Z78 400 ते 500 ग्रॅम, इन्स्टंट चुना फक्त 50 ग्रॅम, इन्स्टंट चुना फक्त 50 ग्रॅम. नीट लक्षात घ्या. परत तुम्ही व्हिडिओ ऐकता नंतर सांगता की हिंग घेतला, झिंक सांगितलं होतं, तुमचा आवाज आला नाही, म्हणून परत एकदा सांगतो, 50 ग्रॅम फक्त इन्स्टंट चुना, 500 मिली डावणी किंग, 500 ग्रॅम त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. 500 मिली डावणी किंग, 500 ग्रॅम Z78, 100 नाही 50 ग्रॅम इन्स्टंट चुना. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या. 2-3 दिवसानंतर तुम्हाला कळी वाकडी दिसत असेल, कळी वाकडी दिसत असेल त्यासाठी वरतून फवारणी घ्यायची आहे. वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम. जर मादी कळीची संख्या खूप मिळते, कळी पिवळी पडते, त्या ठिकाणी तुम्हाला एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. त्या 400 लिटर पाण्यासाठी नेचर प्रॉफिट 800 ग्रॅम आणि टच ऑफ 1 किलो आणि गूळ 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आता कळ्यांची संख्या मिळायला लागली, कळी झपाट्याने वाढली पाहिजे, कळीचा आकर्षक रंग राहिला पाहिजे, काटा असा राहिला पाहिजे. त्यासाठी एकरी अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना जर ग्राफ्टिंग केलं असेल, ग्राफ्टिंग नंतर कारल्याचा प्लॉट आहे, दुधी भोपळ्याचा आहे, कुठलाही वेलवर्गीय आहे, खाली ग्राफ्टिंग केलं 9व्या 10व्या दिवशी तुम्ही एकरी ग्राफ्टिंग केल्यानंतर, ग्राफ्टिंग नसेल तरी त्या शेतकऱ्यांनी हे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे. कळ्यांची संख्या मिळते, कळी मिळायला लागली, तोडा वाढायला लागला, कॅरेटचं उत्पादन वाढायला लागलं, आकर्षक रंग, वजन मिळवायचं आहे, त्या ठिकाणी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, त्या 4 स्ट्रोक सोबत तुम्हाला घ्यायचंय. नीट लक्षात घ्या, 0-55-18 ही जी ICL ची ग्रेड आहे ही 5 किलो तुम्हाला घ्यायची आहे 4 स्ट्रोक सोबत, आणि त्याच्यासोबत परत एकदा 2 किलो गूळ तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. कारण काय आहे मित्रांनो की कारले पिकामध्ये आपल्याला पुढे जाऊन थंडीमध्ये खूप भरघोस उत्पादन मिळवत असताना अडचणी येणार, कळ्यांची संख्या कमी मिळणार, बाजारभाव चांगला राहणार, आपलं ग्राफ्टिंग फुटून येणार, आपल्याला रिकटपर्यंत आपल्याला पहिल्या वर्षी आपल्या रिकटचा म्हणजे आपल्या बागेचा खर्च आपल्या हातामध्ये कसा आणायचा आणि त्या बागेचं संगोपन करायचंय. आपण लावले कारले लावले, दुधी भोपळा लावलाय, गिलकं लावलं असेल, वेलवर्गीय पिकं, कारण आपल्याला काय असतं शेतकरी मित्रांनो आपल्या, आणि ही खूप चांगली गोष्ट आहे की शेतकरी अशा पद्धतीने दुय्यम कारलं पीक घेत असताना ग्राफ्टिंग करून पहिल्याच वर्षी चांगला माल आणायचा असेल तर ग्राफ्टिंगचा व्हिडिओ मी पुढच्या काही दिवसात देईलच. आजचा हा व्हिडिओ कारले पिकामध्ये देत असताना परत एकदा भवर साहेब तुमच्याकडे येतो. एकच प्रश्न तुम्हाला विचारतो, गेल्या 3-4 वर्षापासून डॉक्टर किसानच्या माध्यमातून कारला असेल, तुमचं टोमॅटोचं उत्पादन असेल, तुम्ही घेत असतात आणि का घेतात, का एवढा विश्वास ठेवता, याच्या पाठीमागचं कारण काय?
खर्च कमी आणि उत्पन्न जास्त आहे.
एवढं एकच कारण आहे का?
हो हो, Doctor Kisan खर्च कमी आणि उत्पन्न जास्त.
बर, नक्कीच शेतकरी मित्रांनो, कारण कॅमेरासमोर बरेचसे शेतकरी बोलत नाही, पण त्यांनी एका वाक्यात उत्तर दिलं आणि मी पण एका वाक्यात उत्तर विचारलं होतं. एका वाक्यात उत्तर तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल. त्यांचा मोबाईल नंबर आहे. तुमचं गाव काय?
गुराळेगाव.
गुराळे गाव, खडकओझर केदराई धरणाजवळ गुराळे गाव, इथून चांदवड तालुक्यातून हा कारले पिकाचा व्हिडिओ. आणि जी कारल्याची डिमांड होती याचं भरघोस उत्पादन वाढवताना मादी कळी सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यासाठी फॉर्म्युला त्यांनी वापरला, त्यांना मी सांगितला होता तोच फॉर्म्युला तुम्हाला सांगितला, पण तो फक्त फॉर्म्युला वापरत असताना जसं आपल्याला एखाद्या वेळेस पोटाचा आजार होतो आणि डॉक्टर सांगतो की सकाळी उपाशी पोटी बाबा ही गोळी घे पुढच्या 8 दिवस, पण ही गोळी घेताना तुला डाएट प्लॅन देखील तसाच करावा लागेल, रात्री फळं खावा लागतील, सकाळच्या जेवणात कमी आहार नाश्त्याला घ्यावा लागेल, दुपारच्या जेवणात सकस आहार त्या ठिकाणी पोषक आहार घ्यावा लागेल, हलका आहार घ्यावा लागेल. तसंच अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील तितकंच महत्वाचं आहे मादी कळीसाठी. नाही तर तुम्ही म्हणाल सर ताक, गूळ, दालचिनी पावडर, झिंक आम्ही 4-4 फवारण्या केलं काही कळी वाढत नाही, असं होणार नाही. त्याच्यासाठी ती कळी 100% वाढणार, ती पिवळी पडू नये म्हणून मी तुम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. Nature profit 800 gram, touch off 1 kilo, एकरी 400-500 लिटर पाणी गेलं पाहिजे. कळ्यांची संख्या वाढून कळी पिवळी पडत असेल तर, कळ्यांची संख्या वाढली, कळी पिवळी पडत नाही, पानं पिवळी पडताय, डावणी आणि भुरी येतोय, त्या ठिकाणी डावणी किंग 500 मिली, Z78 500 gram, instant चुना 50 ग्रॅम. कळ्यांची संख्या मिळते, डावणी नाही, भुरी नाही, सगळं केलंय परंतु कळी वाकडी पडते, त्या ठिकाणी वेगो मास्टर टेक्याल बोरान. कळी वाकडी पडत नाही, कळ्यांची संख्या मिळते, कळीचा आकर्षक रंग नाही, कळीला वजन नाही, फळाला वजन नाही, असा आकर्षक रंग नाही, असा काटा नाही, त्यासाठी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 5 किलो 0-55-18 या खताचं अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की नंबर 1 टिप्सचा टोमॅटोमध्ये अनेक व्हिडिओ बघितले. नंबर 1 टिप्सचे कारले पीक असेल, दुधी भोपळा असेल, काकडी असेल, वेगवेगळ्या पिकांमध्ये जसं शक्य होईल तसा तुमच्यापर्यंत व्हिडिओ देण्याचा प्रयत्न असेल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. कारले पिकात मादी कळीची संख्या वाढवून उत्पादनात वाढ करताना ह्या वापरा नंबर 1 टिप्स. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्षामध्ये कारल्याला खूप चांगला बाजारभाव मिळतो. मग अशा या 15 दिवसामध्ये आपल्याला भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी या टिप्स वापरून आपलं उत्पादन वाढवा आणि 4 पैसे आपल्या खिशात मिळवा. आणि त्यानंतर थंडी वाढल्यानंतर देखील त्या ठिकाणी बाजारभाव वाढतो, त्यावेळेस देखील आपला प्लॉट कसा सक्षम राहिला पाहिजे त्यासाठी ह्या वापरलेल्या टिप्स पुढे थंडीमध्ये तुम्हाला खूप कामी येणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.